नमस्कार. 4 ऑगस्ट 2025 India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. भारतीय अर्थव्यवस्था सक्षम, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अहवाल. राज्यात अवयवदान पंधरवाड्यास प्रारंभ. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनद्वारे आता फक्त 2 तासात प्रवास. 12 वर्षात पहिल्यांदाच सरासरीच्या 4.1% जास्त पाऊस. अथलेटिक्समध्ये मुरली शिवशंकरला सुवर्णपदक. भारत इंग्लंड कसोटी रंगतदार अवस्थेत. अशाच महत्त्वाच्या ठळक बातम्या म्हणजेच ठळक घडामोडी, India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. हां, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढील व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आठवणीने व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा हं, आणि आवडला तर लाईक करा.